आज आपण अडतीस नंबरची बोट नेक कटिंग करणार आहोत आणि प्रिन्सेस कट आहे. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी आज आपण बोट नेकची कटिंग करणार आहोत. आणि मेन म्हणजे आता त्यांनी मला सांगितलेलं नाही आहे, ही रिक्वेस्ट आहे, त्यांनी मला सांगितलेले नाही मागचे बटन घ्यायचेत की पुढचे बटन घ्यायचेत. तर आपण मागच्या बटनचंच बोट नेक करूया, कारण त्यांनी काही सांगितलेलं नाही. तर आपण ते कसं करणार आहोत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम परफेक्ट अशी अडतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. प्रिन्सेस कट ही कटिंग आहे. तर व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत बघायचा आहे. एकदम परफेक्ट अशी कटिंग आपण दाखवणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर हा ही हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे आणि तुम्हाला जर आवडला तर नक्की शेअर करायचा आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया कटिंगला. सर्वप्रथम आपण घेणार आहोत शोल्डर. तर शोल्डर ठेवायचा आहे आपल्याला साडेसात इंच. शोल्डर साडेसात ठेवायचा आहे आणि जेवढं शोल्डर ठेवलं आहे तेवढंच आपण मुंडा ठेवणार आहोत. जेवढं शोल्डर ठेवलं तेवढंच आपण मुंडा ठेवणार आहोत. आणि छाती आता हे कपड्यावरून आहे की अंगावरून घेतलेलं माप आहे, बॉडीवरून माप घेतलेलं आहे की तुमच्या ब्लाऊजवरून मोजून घेतलेलं आहे मला माहीत नाही, पण मी हे बॉडीवरून माप जे घेतात त्यानुसार ही कटिंग करणार आहेत. तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. तर अशी आपली कटिंग आहे. तर आपण आता हे बघा अडोतीस त्यांची छाती आहे, अडोतीस छाती आहे. तर आपण यामध्ये चार इंच ॲड करणार आहोत. एक दोन तीन चार म्हणजेच बेचाळीस होणार आहे पूर्ण छाती. तर आपण हे बेचाळीसचं निम्म करायचा, चौथा भाग करायचा बेचाळीसचा. हे असा टेप आपण पकडायचा, कारण बऱ्याच जणाला चौथा कळत नाही. तर हे आपण असा टेप पकडलेला आहे आणि आपला आलेला आपला आलेले आहे छाती साडे दहा इंच. तर आपण बरोबर छाती आपण साडे दहा इंच घेऊया. ही झाली परफेक्ट छाती. आणि त्यापुढं आपण एक इंच मार्जिन ठेवणार आहोत. आता आपण उंची घेणार आहोत, चौदा इंच तयार ठेवणार आहोत, साडे चौदा इंच तयार ठेवणार आहोत, साडे पंधरा इंच आपण उंची घेणार आहोत. कारण नेहमी आलेल्या मापापेक्षा एक इंच तुम्हाला वाढून ठेवावं लागतं. तर ही आपली आता आपण हे आखून घेऊया व्यवस्थित. आता हे झालं आपलं पूर्ण आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आणि आता बोट नेक आपण करणार आहोत. तर समोरचा आपण चार इंच ठेवणार आहोत बोट नेकसाठी, चार इंच गळा खुली ठेवणार आहोत आणि रुंदी पण. आता तुमच्या तुम्हाला शोल्डर कमी पाहिजे असेल तर अजून तुम्ही कमीच ठेवू शकता, पाच ठेवू शकता, साडेपाच ठेवू शकता, पण आपण आता हे साडेचार ठेवूया आणि याला आपण व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण याचा आकार देणार आहोत. सो इथून इथं पाऊण इंच आहे, एक इंच आहे, कारण बोट नेकला पाठीमागून बंद असतं त्याच्यामुळे आपण एक इंच ठेवलेला आहे. इथून इथं अर्धा इंच. आता आपण हे ना हे आपण इकडे जाणार आहोत. आपण ज्यावेळेस समोरचा खड्डा घ्यायचा आहे त्यावेळेस तो खड्डा आपण असा घेणार आहोत, कारण आपलं जे शोल्डर आहे ते आपण साडेसात ठेवलेलं आहे, त्यासाठीच आपण हे अर्धा इंच आपण इकडून वाढवून घेतलेलं आहे. हे अर्धा इंच आपण या साईडला वाढवून घेतलेले आहे. ही आपली ही टिप मेन टिप ही आहे, आपण ह्या म्हणजे शोल्डरच्या आतून घेतलेला आहे. तर हे असं तुम्ही करून घ्यायचं, म्हणजे इथं चोळ येणार नाही. नाही तर काय होतं, आपलं जे शोल्डर असतं जे मोठं असतं आपण मोठं ठेवतो, पण समज तुम्ही डायरेक्ट जर इथून जर ठेवलं, निखिल पण नाही. आता आपण उंची टाकलेली आहे, छातीचं माप टाकलेलं आहे आणि अडोतीस साईजचं हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण करणार आहोत. तर आता एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं मी हे जे मुद्दे आहेत ते तो तुम्ही समजून घ्यायचे आहे. आणि आपण ह्याला बॅकनेक करूया, बॅकनेक डिझाईन करू म्हणजे हुक करूया आणि समोर हे आपण प्रिन्सेस कट करणार आहोत. तर गळा घेतलेला आहे आपण साडेचार इंच ठेवलेला आहे, रुंदी खोली ठेवलेली आहे चार इंच. आता आपण त्याला आता ज्यावेळेस आपल्याला आता आपण आपला जो बस्ट पॉइंट आहे तो आपण दहावर ठेवूया आणि इथून आपण साडेतीनवर ठेवूया. आता इथं मात्र तुम्ही लक्षात घ्यायचं आहे, आपण हे मागचे हुक करणार आहोत, समोरचे नाही. तर आपण हे इथं पण आपण साडेतीन ठेवणार आहोत आणि हे जो पॉइंट आहे तो आपण करेक्ट करून घ्यायचा आहे. आपण याचा दहावर ठेवलेला आहे, दहा साडेदहावर याचा पॉइंट जातो, पाहू शकता तुम्ही. मी दहावर ठेवलेला आहे, साडेदहावर ठेवला तरीही चालेल. आता आपण मेन म्हणजे प्रिन्सेस कटसाठी हे जो मुद्दा आहे तो एकदम महत्त्वाचा आहे. तर आपण दोन इंचाचा टक्स म्हणजे टक्स ठेवणार आहोत आणि आता ही आपली ही लाईन आपण कव्हर करून घ्यायची एकदम परफेक्ट अशी. पाहू शकता इथं आपण ही कव्हर करून घेतलेली आहे आणि आपल्याला ह्या इथं इथं आपल्याला एक इंच असं आता हे पाहू शकता. आता बऱ्याच जणांचं काय होतं की त्यांचे ज्यावेळेस ते प्रिन्स कट कट करतात त्यावेळेस त्यांचा म्हणजे पप असा क्रिएट होत नाही. तो का होत नाही तर हे एकदम असं परफेक्ट हे माप आहे. हे तुम्हाला एक इंचाचं इथं कट द्यायचं आहे, म्हणजे एक इंच तुम्हाला कट करायचा आहे, म्हणजे आपला कपडा इथं गोळा होणार आहे आणि इकडं पप तयार होतो त्याचा. तर तुम्हाला एक इंच इथं कट करायचं आहे, म्हणजे तुमचा पप इथं व्यवस्थित होणार आहे. आणि आता तुम्हाला इथून दोन इंच वर जायचंय, खालपासून दोन इंचापर्यंत वर जायचंय असं. आणि हा जो आकार आहे पाहू शकता तुम्हाला हा आकार आपल्याला करेक्ट घ्यायचा आहे असं या पद्धतीने. टेबल छोटा असल्यामुळं असं फिरवता येत नाही जास्त. तर पाहू शकता तुम्ही इथं आपण दोन इंच ठेवलेलं आहे, इथं एक इंच ठेवलेलं आहे आणि हे हे दोन इंच आणि एक इंच त्याच्यामुळंच हा पप एकदम आपला परफेक्ट होतो. या आकाराने आपण आणि हा पेपर आपण कट करणार आहोत. बॅकचं पण तुम्हाला मी दाखवणार आहे कसं आहे. आता आपण काय करायचंय, आता आपण इथं दोन इंच आलो तर आपल्याला इथं दोन इंच एक्स्ट्रा जायचंय, हे दोन इंच एक्स्ट्रा जायचंय आणि आपला एक इंच आपण इथं एक इंच घ्यायचं आहे. तर आपली हे पॉइंट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. हे दोन इंच आपण इथं कव्हर करायचं आहे, म्हणजे आपली मार्जिन जी आहे आहे तेवढीच राहणार आहे. इथले दोन इंच इथले दोन इंच इथं कव्हर करायचं आणि इथं जो कट करणार आहोत आपण ते आपण इथं कव्हर करायचं. या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, तुमचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटोरीपेक्षाही छान बसेल. तर अशी ही आपली कटिंग आहे बोटनेक ब्लाऊजची, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण आता आपण इथं एक आपली एक म्हणजे हे आहे की तुम्हाला मागच्यापेक्षा समोरचा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. जो आपण आपली जी उंची आहे आपण जो एक्स्ट्रा घेतो त्याच्यापेक्षा आपल्याला मागच्यापेक्षा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचा आहे. इथं आता आपण कट करूया. तर ही आहे अडतीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग, प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे, एकदम परफेक्ट. आपलं हे आता आपली फिटिंग इथं आली होती, आपण इथं टाकलं होतं माप, तर आपली फिटिंग इथं जाणार आहे, इथं इथं टाकलेली इथं जाणार आहे आपलं, कारण इथं आपण एक इंच कट करणार आहोत, ते एक इंच इथं कवर होणार आहे आणि आपली परफेक्ट फिटिंग ही या ठिकाणी येणार आहे इथं. आणि ही झाली आपली, आपण हे एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे, ही झाली आपली मार्जिंग. तर आपण आता आपली मार्जिंग आपण साडे अकरा इंच याच्यासहित पकडलं होतं, तर आपण पाहूया हे इथपर्यंत हे कट करून हे बरोबर येते का. आता आपण गळ्याचं कट करूया. आता हा ही कटिंग आपण या पद्धतीने बोटनेक आपला तयार झालेला आहे. आणि आता आपण एक इंच जो एक्स्ट्रा आपण हे कट आहे तो कट करून टाकायचा आहे. हे आपण एक इंच असं कट केलेलं आहे, पाहू शकता. तर या पद्धतीने तुमचं princess cut blouse boat neck या पद्धतीने तयार होणार आहे. इथं एक इंच कट व्हायचं आहे, इथं तुम्हाला दोन इंच कट करायचं आहे, तर तुमचा पफ तुम्हाला जेवढा पाहिजे आहे तेवढा नक्कीच व्यवस्थित येणार आहे. अशी ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आहे, परफेक्ट एकदम कटिंग आहे. तुम्हाला समजलेच असेल. इथले आपले हे दोन इंच गेलेले आपण इथं कवर करून घेतलेलं आहे आणि हे एक इंच इथं गेल्यामुळं आपण हे एक इंच आपण इथं ॲड केलेलं आहे. तर अशी ही आपली प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची कटिंग आहे. आता आपण पाठीमागची जे आता ह्याच्यावर आपण अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता. आता आपण ही जी एक्स्ट्राची जी हा पाठीमागचा भाग आहे त्याच्यामुळे आपण हे एक्स्ट्राचं कट करून टाकलंय. आपण समोरच्यासाठी अर्धा इंच वाढवलं होतं ते पण आपण यामधून कट करून टाकणार आहोत. म्हणजे आपली उंची साडे चौदाची साडे पंधरा राहणार आहे. पाहूया राहिली का? राईट, आपली उंची साडे पंधरा राहिलेली आहे आणि आपलं साडे दहाचं माप करेक्ट आपलं साडे दहा आलेलं आहे. ही आहे आपली मार्जिन, हे आहे अशी बोटनेक. आता तुम्हाला
आई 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 आहे का?
आता तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार कसाही ठेवू शकता, कारण हा निळा ब्लॅक आहे, हा मी पिंक कलर करून घेत आहे, कारण आपल्याला पाठीमागच्या गळ्याची आता तुम्ही आपण समज पाठीमागचा जर गळा कट केला, तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. तर ही आहे आपली. आता हे आपण हा गळा कट करूया म्हणजे तुम्हाला कळेल. हा सिंगल पेपर आहे, डबल घेतला असता तर तुम्हाला कळलं असतं आपला गळा कसा झाला असता. आणि तुम्हाला हे पण कट करायचंय आणि हे तुम्हाला पाठीमागचे जे हुक आहेत ते इथं बसवायचे आहेत. अशी ही आपल्या बोटनेक ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि तुम्हाला नक्कीच ब्लाऊज बा बाहीचं माप तर कळलेच असेल, नसेल कळलं तर यावर आता प्लेन क आहे त्याच्यावर मी दाखवते. आता तुमची बाही लांबी जर पाच असेल तर आपण एक इंच वाढून घ्यायची आहे आणि तुम्हाला बाही रुंदी ठेवायची आहे साडेनऊ इंच, म्हणजे त्याला घडी म्हणतात, मी येत रुंदी म्हणते. तर आपण ही साडेनऊ इंच ठेवणार आहोत आणि आपण उतार देणार आहोत साडेतीनचा. तर आपण उतार साडेनऊचा हे असं कट करून घ्यायचंय. इथं आपल्याला पॉइंट ही अशी आपली बाही तयार झाली आहे. आणि तुमचं जर तुमचा दंडघेर सात असू शकतो नक्कीच, मोंढा तुमचा नऊ ठेवू शकता, कारण हा परफेक्ट मोंढा आहे नऊ इंच. आणि आपली फिटिंग अशी येणार आहे. ही झाली फिटिंग, हे झाला दंडघेर, हे झाला फिटिंग, हे आपलं हे पूर्ण मोंढा, हे करेक्ट असं हे माप येणार आहे. ही अशी बाही. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. एकदम परफेक्ट असे हे व्हिडिओ आहेत. पाहू शकता हे आपला प्रिन्सेस कटचा जो भाग आहे तो आहे आणि हा आहे फ्रंट आणि.